नमस्कार मंडळी, मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज आपण आलेलो आहे shindtej मसाल्यांना भेट द्यायला शिवडी येथे. तर चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपण आता आलेलो आहे shindtej मसाल्यांकडे. तर यांच्या shop number 1, Salim compound, TJ road, Shivdi court lane, Shivdi पश्चिम, मुंबई 15. चव शिंदेची, परंपरा दर्जेदार मसाल्यांची, सन 1962. चला तर मग आपण सर्व हा डिटेल जे आहे, मसाले कसे तयार होतात, मसाल्यांचा मिरचींचा रेट काय आहे, सर्व जी डिटेल आहे ती आपण दादाकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपण दादांना विचारूया. दादा नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. शशिकांत शिंदे.
शशिकांत शिंदे. तर आपल्याला हा व्यवसाय किती वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करता?
हा आमचा वडिलांनी सुरुवात केलेला हा व्यवसाय आहे. 1962ला वडिलांनी हा सुरुवात केलेला आहे मसाल्याच्या व्यवसायाला.
अच्छा.
आणि मग त्यांनी आम्हाला आता ही सगळी कला हे सगळं दाखवलेलं आहे, शिकवलेलं आहे.
<laughs>
आणि तिथून पुढे आता आपण हे चालू आहे आपलं.
अच्छा, मग आपल्या शॉपचा टायमिंग काय आहे?
आपलं सकाळी शॉप 8ला ओपन होतं. सकाळी 8 ते रात्री 9.
आणि रात्री 9 वाजेपर्यंत.
हां, कंप्लीट.
आणि आपलं शॉप बंद कधी असतं?
सोमवारी बंद असतं.
ओके, सोमवारी बंद असतं. म्हणजे मंगळवार ते संडे आपलं शॉप चालू असतं.
सोमवारी शॉप बंद असतं, कंटिन्यू चालू असतं.
ओके. तर मग आपल्याकडे जो मसाला आपण तयार करतो तो किती किलोपासून तयार होतो?
आपल्याकडे मिनिमम कमीत कमी 1 किलो पासून
पुढे? हां, पुढे किती?
पुढे आपण कितीही क्वांटिटी असेल ती आपण बनवून देतो.
मग आपण सर्व मसाले कुठून देता का? म्हणजे काळा मसाला?
सर्व प्रकारचे मसाले टोटली 90% मसाले जे महाराष्ट्रामध्ये आपले बनले जातात, 99% मसाले आपण सर्व स्वतः बनवतो.
हां. अच्छा.
आणि जरी कोणाच्या ॲडिशनल कोणाची रेसिपी असेल की बाबा कोणाच्या आजीची रेसिपी आहे माझ्याकडे किंवा आमच्या आईची रेसिपी आहे, ती रेसिपी समोरची कस्टमर जर आम्हाला देतात तर तशा हिशोबाने पण आपण कस्टमाइज करून देतो. अदरवाईज कोणाला समजा की बाबा आम्हाला aagari masala बनवायचा आहे, पण आमच्याकडे प्रमाणच नाही, आमच्या आजी बनवायची, आई बनवायची, पण आता आम्हाला माहितीच नाही कसं बनवायचं, मग त्याचा आम्ही गायडन्स करतो कस्टमरला कसं पाहिजे, तुम्हाला काय नक्की पाहिजे, त्यांच्या जिभेवरती चव ही आम्ही ओळखतो, समजून घेतो कस्टमरला कसं पाहिजे आणि त्यानुसार मग कस्टमरला आपण कस्टमाइज करून तो मसाला पूर्ण मिरचीची देठं काढून प्रॉपर मिरची उन्हात वाळवून भाजून मग बनवून देतो.
अच्छा. हां, बनवायचं, बरोबर. ओके. बरोबर. बरोबर.
आणि जे मसाले आपल्याकडे बनतात ना ताई, ते नुसते आम्ही बनवून देत नाही, तर त्याच्यामध्ये खास आम्ही म्हणजे करायचं आपल्याला काम म्हणून करत नाही, तर प्रॉपर कस्टमरला त्याला क्वालिटी बनवून देतो, जेणेकरून त्याच्या वर्षाची गॅरंटी आम्ही घेतो.
अच्छा. हां, कस्टमरला दिली पाहिजे क्वालिटी घेतली पाहिजे. नाहीतर काही काही मसाले जे आहेत ते वर्षाच्या आधीच सफेद पडतात, कलर वगैरे खराब होतात.
हो हो हो. त्याच्यामध्ये पण काय झालेलं, तर हल्ली काय झालेलं आहे, पूर्वीचा काळ आणि आत्ताच्या काळामध्ये खूप फरक झालेला आहे. आत्ता प्रत्येकच गोष्टीमध्ये हायब्रिड हे एक व्हर्जन नवीन आलेलं आहे की जेणेकरून प्रत्येक गोष्टीमध्ये शेतकऱ्यांना सुद्धा वाटतं की आपल्याला नफा जास्त झाला पाहिजे.
अच्छा. बरोबर.
ठराविक शेतकरी आहेत ज्यांनी क्वालिटी धरून ठेवलेली आहेत, काही शेतकरी आहेत ते शेतकरी काय करतात की प्रोडक्शन जास्त काढून आपल्याला मार्जिन हां, मग अशा मिरच्या आता हल्ली ह्या 2-3 वर्षामध्ये, पूर्वी नव्हत्या, पण हल्ली या 2-3 वर्षामध्ये हायब्रिड मिरच्यांचं प्रमाण भयंकर वाढलेलं आहे.
कमी दर्जाच्या मिरच्या करतात.
आता तुम्ही बघाल कोणत्या कोणत्या ठिकाणी, बऱ्याचशा ठिकाणी त्या बघायलाही मिळतात.
ओके.
स्वस्तातल्या मिरच्या 200-150 रुपयेपर्यंत कस्टमरला ते आकर्षक करतात, पण त्या मिरच्यांचा दर्जा कमी असल्यामुळे त्याचं क्वालिटी नंतर लक्षात येतं.
अच्छा. कमी असतं.
एक 2-4 महिने झाल्यानंतर त्याची टेस्ट, कलर हा पूर्णपणे फिरतो.
मग मसाला हा बनवण्यासाठी कोणत्या मिरच्या ज्या आहेत त्या म्हणजे जास्त दर्जेदार आहेत?
आता तसं बघायला गेलं ना तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं आहे, खाणारी व्यक्ती जी आहे, मसाला हा संबंध भारतामध्ये, महाराष्ट्र आपलं असं राज्य आहे ना की तिथे मसाला हा जास्त खाल्ला जातो आणि चवीने खाणारा हा आपला महाराष्ट्र आहे.
खाल्ले जातो. हो. महाराष्ट्र आहे, बरोबर.
त्याच्यामध्ये कसं आहे, क्वालिटी जर आपल्याला करायचीच झाली तर ही जी पद्धत आहे ना, वर्षाचे मसाले बनवण्याची जी पद्धत आहे, ही आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे.
हो.
बाकी ठिकाणी मला असं कुठं बघायला मिळालं नाही की एवढ्या प्रमाणात लोकं वर्षाचा मसाला बनवतात. तर बनवताना ह्याच्यामध्ये कसं आहे की मिरच्या तर बऱ्याच प्रकारच्या येतात, पण जर आपल्याला बघायलाच झालं तर त्यातल्या त्यात एक बेडगी मिरची येते, एक लवंगी मिरची येते, एक घंटून मिरची येते जी लवंगीपेक्षा थोडीशी तिखटाला कमी असते, कमी असते.
अच्छा. हं. जास्त कमी असते. अच्छा.
आणि एक शंकेश्वरी येते, निपाणी शंकेश्वरी.
अच्छा.
तर निपाणी शंकेश्वरी मिरची ही फार पूर्वी 15-20 वर्षापूर्वी आहे ना, आता ज्या वेळेला मी 20 वर्षापूर्वी बसायला लागलो दुकानात तेव्हा पूर्ण शंकेश्वरीच मिरची विकली जायची.
अच्छा.
त्यावेळेला बेडगी हा प्रकारच नव्हता.
ओके.
काश्मीरी खूप म्हणजे 80% शंकेश्वरी वापरली जायची आणि 10, 15, 20% ही काश्मीरी आणि बेडगी वापरली जायची.
20. अच्छा. ओके.
आता शंकेश्वरी हे थोडंसं कमी झालं आहे प्रमाण आणि बेडगी, काश्मीरी आणि लवंगी या 3 मिरच्या प्रामुख्याने जास्त वापरल्या जातात आणि छान बनतात मसाले.
जास्त आलंय.
त्याचं एक कॉम्बिनेशन आहे जे आम्ही कस्टमरला बसवून देतो.
म्हणजे तिखट आणि कलर सगळा वर्षभर टिकण्यासारखं.
हां, हो, हां, टिकण्यासारखं.
अच्छा.
म्हणजे आपल्याला जर कस्टमरला आता हल्ली कसं झालेलं, कस्टमरला चव पाहिजे, मग आम्ही काय करतो, कस्टमरला समजून घेतो त्याला काय पाहिजे, मग त्याच्यानुसार आम्ही तिखटासाठी लवंगी वापरतो, चवीसाठी एक अनगिरी नावाची एक बेडगी येते.
बरोबर. हं.
बेडगीमध्ये पण हल्ली प्रकार आलेले आहेत.
बरोबर.
एक सिजंटा बेडगी येते, त्याच्यानंतर एक रायचूर बेडगी येते आणि एक अनगिरी बेडगी येते. ते अनगिरी बेडगी ही टोटली सेंद्रिय म्हणू शकतो आपण, जी कोणत्याही प्रकारची प्रोसेसिंग न करता नॅचरल पद्धतीने उगते ना, ती मिरची अनगिरी.
अच्छा. हं.
आणि ती शक्यतो आपण प्रेफर करतो कस्टमरला की तुम्ही हिचाच मसाला करा.
ओके.
बाकी मिरच्या येतात तर त्या स्वस्त येतात, तर त्याचा मसाला न करता आपण ज्यावेळेला अनगिरी बेडगीचा बनवतो तर अनगिरी ही टोटली चवीला तुमच्या कन्वर्ट करते टेस्टमध्ये. मग अनगिरी बेडगी असेल, काश्मीरी असेल, लवंगी असेल, ह्या 3 मिरच्या प्रामुख्याने आम्ही घेतो, जेणेकरून मसाला कस्टमरचा वर्षभर टिकतो सुद्धा आणि जसं त्यांना जी चव पाहिजे ती आपल्याला देता येते.
अच्छा.
हां,
चला तर मग आपण आता मिरच्यांचे रेट आणि दादांकडे अजून काय काय आहेत तेही जाणून घेऊया. दादा, मग तुझ्याकडे हे खोबरं वगैरे सगळंच आहेत ना?
हे पूर्ण, हा, हे पूर्ण राजापुरी खोबरं आहे.
यांची काय हे राजापुरी खोबरं, याची काय प्राइस आहे?
हे राजापुरी खोबरं आहे. हे 260 रुपये किलो आहे आपल्याकडे. हां,
260 रुपये किलो. तुम्ही पाहू शकता हळकुंड देखील आहे. हळकुंडाची प्राइस काय आहे दादा?
हे हळकुंड 320 रुपये किलो आहे.
हळकुंड पण आपण हे करून देतो का, पिसून देतो का?
हां, हो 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 हो. ही सेलम हळद आहे. हां, हळदीमध्ये सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा दर्जा जो असतो तो सेलम हळदीला असतो.
अच्छा, सेलम हळद. अच्छा,
हां,
तर ही कोणती मिरची आहे दादा?
ही जी मी तुम्हाला म्हणालो ना अणगिरी बेडगी, अणगिरी जी मी बेडगी मिरचीमधली ओरिजिनल मिरची, ही बेडगी मिरची अणगिरी.
हां, अच्छा, ओके.
हां, ही आपण 450 रुपये किलो देतो.
हां, हिची काय प्राइस आहे? अच्छा,
आणि ह्याच्यामध्ये देठवाली येते ती 350 रुपये किलो देतो. आणि हायब्रीड जी आहे ती सध्या बाजारात चाललेली आहे 200-250 रुपयेवाली, तर ती आपण नाही ठेवत.
हां हां, ती आपण नाही ठेवत.
हां, कारण त्याच्यामुळे कसं होतं, कस्टमरला आम्ही समजून सांगतो की 200-250 रुपये न बघता तुम्ही क्वालिटी बघा, त्याची आम्ही तुम्हाला वर्षभर कस्टमरला गॅरंटी देणार आहे.
ओके, बरोबर.
मग कस्टमरला आम्ही समजून सांगतो, कस्टमरला पटतं, आपण करून देतो.
ही लवंगी मिरची असेल, घंटूर मिरची.
ही घंटूर मिरची, हां, ही 250 रुपये किलो.
अच्छा, हिची काय कॉस्ट असेल? 250 रुपये. मग ही पण जाते का मसाल्यामध्ये?
हां, ही पण जाते. जसं मी तुम्हाला बोललो ना की लवंगीपेक्षा थोडीशी तिखट कमी असते ही लवंगी मिरची.
लवंगी मिरची आहे.
हां, ही झणझणीत असते.
अच्छा,
ही पांढरी मिरची मीडियम असते.
ओके. आणि कलरसाठी आपण कोणता हे करतो, म्हणजे लाल कलर येण्यासाठी मिरचीला
लाल कलरसाठी काश्मीरी. ही एक बेडगी आहे.
काश्मीरी मिरची. अच्छा, ही पण बेडगी आहे का?
हां हां, ही स्वस्तवाली आहे, म्हणजे अणगिरीच आहे पण थोडीशी मीडियम रेंजची.
कमी रेंजमध्ये.
हां, मीडियम रेंजची.
अच्छा,
ही 350 रुपये किलो आहे.
ओके.
हां, आणि ही काश्मीरी आहे.
अच्छा, ही काश्मीरी आहे.
हां, ही 480 रुपये किलो.
हिची काय प्राइस आहे?
ही 480 रुपये किलो.
480 रुपये.
ही पण प्युअर अणगिरीच आहे.
तर दादा, आपल्या मसाल्यामध्ये गरम मसाले काय पडतात?
गरम मसाला टोटली आपण आहे ना टोटली हे संपूर्ण अख्खे खडे गरम मसाले, जेणेकरून काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, मसाल्याची वेलची आहे, हे चक्री फूल आहे, हे लाल फूल आहे, नाकेश्वरी, त्रिफळ, जायफळ, त्याच्यानंतर हे बडीशेप आहे, जिरे आहेत, तीळ, राई, मेथी, त्याचबरोबर शहाजिरे, खसखस, दगडफूल, त्यानंतर हिंग, हे संपूर्ण गरम मसाले आपण एकत्र घेऊन ते वापरतो.
अच्छा, मग आता आपल्याकडे स्पेशल असे जे तुझे मी पॉकेट्स बघते जे आहेत त्याच्यामध्ये आपली स्पेशालिटी कशामध्ये आहे?
हां हां, अच्छा. आता आपल्यामध्ये मोस्टली आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन मसाले हे 2 ते 3 मसाले फेमस आहेत.
अच्छा.
त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे तो malvani masala
बरोबर.
वापरला जातो. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला कोल्हापुरी आणि सातारी, आणि त्याच्यानंतर एक आगरी कोळी मसाला.
हो. अच्छा.
असे जे स्पेशली आपल्याकडे जे कस्टमरची खूप डिमांड असते ते हे 3 मसाले जे आहेत हे खूप आपल्याकडे चालतात. बाकी तर मसाले आपले आपण सर्वच बनवतो.
Okay.
Totally fish masala, chicken masala, mutton masala, biryani masala totally सगळे आपण बनवतो. पण त्याच्यामध्ये आपली जी स्पेशालिटी आहे तर मालवणी मसाल्यामध्ये आपल्याकडे हा आहे आमचा सुपर malvani masala.
अच्छा.
ह्याची स्पेशालिटी अशी आहे की टोटली ह्याला घरगुती पद्धतीमध्ये प्रोसेसिंग केलेलं आपण आहे.
ओके.
टोटली याच्यामध्ये 4 प्रकारच्या मिरच्या देठ काढून प्रॉपर वाळवून संपूर्ण त्याच्यामध्ये 30 प्रकारचा garam masala हा भाजून त्याच्यामध्ये आम्ही बनवलेला आहे. आणि ही प्रोसेसिंग पूर्ण घरगुती पद्धतीची आहे. किती प्रमाणावरती भाजलं पाहिजे, किती प्रमाणामध्ये कुटलं पाहिजे.
अच्छा. तर हा कितीचा हे पॅकेट आहे?
आणि
म्हणजे किलो, पाव किलोचा.
हे पाव किलोचं पॅकेट आहे. हा 800 रुपये किलो आहे.
अच्छा. काय प्राइस आहे यांची? 800 रुपये किलो.
हा जर आपण बनवायला गेलो कस्टमरला तर कमीत कमी कॉस्टिंग त्याची जाते 800 रुपयाच्या वरती.
अच्छा.
पण आपण हा कस्टमरसाठी एक स्पेशली बनवलेला आहे. 800 रुपयामध्ये आपण तो देतोय कस्टमरला कस्टमाइज करून पूर्ण.
ओके. दादा, अजून कोणते मसाले आहेत मग आपल्याकडे?
आता आपल्याकडे मालवणीमध्ये एक दुसरा एक आहे, हा आहे संडे malvani masala, जो की लोक रेग्युलरली सर्व भाज्यांसाठी प्रेफर करतात आम्हाला की द्या तुम्ही, कसा आहे काय आहे आम्हाला.
अच्छा.
तर त्या हिशोबाने आपण एक संडे मसाला आपण बनवलेला आहे.
ओके.
हां, आणि त्याच्यानंतर आपल्याकडे आहे कांदा लसूण मसाला.
त्यानंतर? अच्छा.
हा सातारी मसाला आहे.
ओके.
थोडासा स्पायसी असतो आणि टेस्टी. याच्यात तुम्ही बऱ्याचशा वस्तू छान बनतात. याच्यामध्ये तुम्ही गावठी पद्धतीचं चिकन बनवा, मटण बनवा किंवा मिसळ बनवा, छान बनते याची प्रॉपर.
अच्छा.
आणि हा तिखट असतो, कांदा लसूण खोबरा असतो, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी ही प्रॉपर घाटावरची जे देशी टेस्ट आपल्याला हवी तर त्यासाठी आमचा हा कांदा लसूण मसाला एक नंबर क्वालिटीचा आपण बनवलेला आहे.
बनलेली असते घाटावरची देश. हां. ओके.
हां, हा आहे आमचा स्पेशली कोल्हापुरी मसाला.
अच्छा.
हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला मटण, हे कोल्हापुरी स्टाईलचं जे मटण आहे ते प्रॉपर जे आपण बोलतो मटण चवीला, ही म्हणजे गावची कोल्हापूरची जी आठवण आहे ना, ते तुम्हाला हा मसाला आमचा नक्कीच करून देईल.
चवीला.
ह्याच्यामध्ये सुद्धा खूप छान वस्तू बनतात. ह्याच्यात तुम्ही काळं मटण बनवा, मटण बनवा, याच्यामध्ये तुम्ही मिसळ बनवा, उसळ बनवा, वांग्याचं भरीत बनवा, गावची देशी कुठलीही भाजी बनवा, अतिशय टेस्टी आणि छान बनणार.
अच्छा. हां हां.
असा हा आमचा स्पेशली कोल्हापुरी मसाला आहे. आमच्याकडे अदर प्रोडक्ट जसं की काश्मीरी लाल पावडर, ही सुद्धा आम्ही प्युअर स्वतः मिरचीची देठं काढून काश्मीरीची प्रॉपर उन्हामध्ये वाळवून कोणताही फूड कलर न यूज करता प्रॉपर नॅचरली पद्धतीने बनवली ही काश्मीरी मिरची पावडर आहे. तिखट लाल म्हणजे आपण बघतो अदर कंपन्यांच्या पावडरी येतात, तिखट आणि लाल असतात, त्या प्रकारचेच आपण ह्याच्यामध्ये 4 प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. मध्यम तिखट, कलर आणि स्वाद या तिन्हींचं कॉम्बिनेशन करून आपण ही पावडर बनवलेली आहे.
पावडर बनवले.
हां, जेणेकरून ही तुम्ही कुठल्याही जेवणामध्ये वापरून याचा स्वाद वाढवू शकतो जेवणाचा. हे 600 रुपये किलो आहे.
अच्छा.
पावडर आहे ही धना पावडर, म्हणजे इथे आम्ही लिहिलेलं आहे बघा, इंदोरी धना पावडर. इंदोरी धना म्हणजे काय, तर इंदोरवरून आलेला जो स्पेशली धाण्याची जी सगळ्यात चांगल्या दर्जाचा जो धना असतो तो MP इंदोरमध्येच येतो.
अच्छा.
तो धना आपण आणून प्रॉपर त्याला वाळवून त्याची पावडर बनवतो. तर ते आपली कुठल्याही प्रकारची प्रोसेसिंग नाही वेगळी, प्युअर नॅचरल प्रोसेसिंगवरतीच बनवलेली, डंकावरती उखळामध्ये कुटलेली ही धना पावडर आहे. ही आहे धना पावडर, आपली हळद पावडर, सेलम हळद पावडर. सेलम म्हणजे तमिळनाडूमध्ये सगळ्यात चांगल्या क्वालिटी दर्जाची जी हळकुंड येतात त्या हळकुंडाची ही बनवलेली पावडर आहे. प्युअर नॅचरल आणि ऑथेंटिक टेस्ट अशी ही आपली पावडर आहे हळदीची.
याची काय प्राइस आहे?
ही 440 रुपये किलो.
अच्छा. मग हे सर्व जे पॉकेट्स आहेत हे पाव किलोचे आहेत.
हे पाव पाव किलोचे सर्व पॅकेट आहेत.
अच्छा. मग अजून आपण बघतोय दादांकडे लोणचे पण आहेत, तसेच पापड देखील आहेत.
ह्याच्यामध्ये पापड जे आहेत हे आमचे घरगुती स्वतः गावी बनवलेले पापड आहेत.
अच्छा.
तांदळाचे पापड असतील, नाचणीचे पापड असतील, साबुदाण्याच्या पापड असतील, कुरडया असतील, या सगळ्या आमच्याकडे घरगुती पद्धतीने आम्ही गावी बनवून इकडे मुंबईला आणतो विकण्यासाठी.
कुरडई वगैरे.
सांडगे असतील, मूग मटकी उडीद डाळीचे सांडगे आहेत, ते सुद्धा आपण गावावरून बनवून.
फक्त आपण म्हणजे इथेच बनवतो की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर पण घेता?
ऑनलाईन ऑर्डर बऱ्याचशा कस्टमरचे आम्हाला येतात. आमचे कस्टमर आम्ही कोणत्याही प्रकारची जास्त ॲडव्हर्टायझिंग न करता आम्हाला काय कस्टमरनी स्वतः क्वालिटी खाऊन ज्यावेळी कस्टमर आम्हाला फोन करते की बाबा हा अमुक अमुक ठिकाणी मी मसाला खाल्ला, जेवण जेवले तर आम्हाला आवडलं, तर आम्हाला त्यांनी नंबर दिला, तर आम्हाला पण तुमचे मसाले हवेत, मग तसे कस्टमरचे आम्हाला फोन येतात आणि आम्ही तसे ऑनलाईन ऑर्डरसुद्धा घेतो आणि त्यांना फ्री होम डिलिव्हरी आम्ही पोचवतो.
हां. तर दादा पुन्हा एकदा तुझं नाव, नंबर आणि इकडचा आपला ॲड्रेस सांग ना.
हां, आता माझं नाव आहे शशिकांत शिंदे. आपलं स्वतःचा ब्रँड आहे shindtej masale आणि प्युअर आम्ही कस्टमरला क्वालिटी देण्याचंच काम करतो. आमचं ध्येयच आहे की कस्टमरला त्याच्या जिभेवरची चव ही ओळखून त्यांना कस्टमरला आपल्या चांगल्या क्वालिटीचे उच्च दर्जाचे मसाले हे आपण बनवून द्यायचं. म्हणून आमचं स्लोगनसुद्धा आम्ही तसं ठेवलं आहे की चव शिंदेंची, परंपरा दर्जेदार मसाल्यांची. तर आपलं हे शॉप आहे शिवडीला, शिवडी फिश मार्केटमध्ये आपलं एक आउटलेट आहे आणि आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट पण शिवडीमध्येच आहे. आणि कोणालाही जर तुम्हाला मसाले बनवायचे असतील तरी तुम्ही आम्हाला फोन करू शकता. तुमचे मसाले आम्ही जसे तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीमध्ये, त्या क्वांटिटीमध्ये तीच चव तुम्हाला वर्षानुवर्ष आपण देऊ, हा आमचा शब्द आहे. क्वालिटी तुम्हाला जशी पाहिजे ते नीट आम्ही समजून घेऊ. मग तुमचा मसाला कोणताही असेल, aagari masala, कोळी मसाला, कोल्हापुरी मसाला, malvani masala, महाराष्ट्रामधलेच नव्हे तर भारतामध्ये, संबंध भारतामध्ये वापरले जाणारे सर्व प्रकारचे मसाले, पावभाजी, छोले, चाट, सांबार हे सगळेच्या सगळे मसाले, फिश मसाले आपण बनवतो. तुम्हालाही बनवून मिळतील. आणि जरी तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आम्हाला फोन कराल तर आम्ही तुम्हाला घरपोचसुद्धा सेवा उपलब्ध करून देऊ. त्यांचे कोणतेही ॲडिशनल चार्जेस आम्ही घेत नाही. आणि आपलं शॉप आहे शिवडी फिश मार्केटमध्ये. माझा मोबाईल नंबर आहे 9969264563. याच्यावरती तुम्ही संपर्क केव्हाही करू शकता आणि नक्कीच तुमचे मसाले तुम्हाला अतिशय छान पद्धतीने आपण करून देण्याचं काम करू.
चला तर मग आपण भाजणी आणि मसाले कसे तयार होतात हे पाहूया. चला तर आपण आता मसाले कसे भाजले जातात आणि कांडपमध्ये कसा त्याचा मसाले तयार होतात हे आपण बघणार आहोत. यांनी आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. कढईतलं तेल गरम झाल्यावर हे सर्व गरम मसाले जे आहेत ते टाकून घेतात आहे. ते चांगले भाजून झाले की त्याच्यानंतर आपण मिरची टाकली जाते आणि मिरची ही खूप छान पद्धतीत भाजून घेतली जाते. ही सर्व प्रोसिजर, भाजण्याची प्रोसिजर झाल्यावर हा सर्व मसाला कांडपमध्ये टाकला जातो आणि नंतर जी मसाला कुटण्याची जी पद्धत आहे ती चालू होते. कांडपमधून जो मसाला भाजून आपण कांडपमध्ये जो मसाला टाकला जातो तो मसाला वाटून झाला की काढल्यावर तो चाळणीने चाळून पुन्हा जो राहिलेला जो गाळ आहे तो पुन्हा आपण कांडपमध्ये टाकले जातात आणि पुन्हा तो वाटून पुन्हा चाळून घेतला जातो. अशा प्रकारे ही मसाल्याची पद्धत आहे. जो अशा प्रकारे आपला मसाला रेडी होतो. तर मंडळी, माझा हा मसाला रेडी झालेला आहे. 2 दिवस अगोदरच मी दादाला ऑर्डर दिली होती. तुम्हालाही मसाला करायचा असेल तर दादाला नक्कीच कॉल करा. चला तर मंडळी, निघायची वेळ झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.